याच आंदोलनात आपल्यासोबत आहेत वंचित बहुजन आघाडीच्या राज्य प्रवक्त्या उत्कर्षाताई रुपवते. ताई, हे जे काही आंदोलन चालू आहे, कुणी म्हणते संगमनेर तोडण्याचा घाट घातला जातोय, कुणी म्हणते पळवापळवी सुरू झाली, एकंदरीत काय वाटतंय तुम्हाला आणि तुमची भूमिका काय?
हा जो निर्णय अप्पर तहसील कार्यालयाचा झालेला आहे अश्वीमध्ये करण्याचा आणि त्याला जी गावं जोडली गेली त्या गोष्टीला आमचा विरोध आहे. कारण ती गावं जी आहेत ती त्या ठिकाणी जाण्यासाठी त्यांना गैरसोयीची गावं आहेत ती सगळी, आणि जी गावं संगमनेरला यायला अगदी जवळ आहेत, दोन चार किलोमीटर ते तिथे अश्वीला जोडले, म्हणजे अतिशय अविचारी निर्णय आहे. भौगोलिकदृष्ट्या कोणी याचा अभ्यास केला असेल त्याचे खरंच पाय धरले पाहिजेत की कुठला भौगो भूगोल तुम्ही त्याच्यात घुसवलेला आहे. त्यामुळे ह्या गोष्टीचा आम्ही विरोध ह्यासाठी करतो की ते गैरसोयीचं नागरिकांसाठी, जर राजकीय सोय असेल तर आम्ही त्याच्यावर काही भाष्य करू इच्छित नाही, पण जर ती नागरिकांच्या गैरसोयीचं असेल तर आम्ही बोलणार आहोत. आणि दुसरा जो त्याच्यातला भाग आहे की कित्येक वर्षांची एक प्रलंबित मागणी आहे की पठार भागामध्ये तहसील कार्यालय, अपर तहसील कार्यालय झालं पाहिजे. ह्या निमित्ताने जर तो चान्स मिळत असेल तर पठार भागाचा विचार झाला पाहिजे. त्या सगळ्या लोकांना एकत्रित घेऊन कुठे करता येईल त्यांना विचारून करा. आपण लोकशाहीत आहोत, लोकांना विचारायचं तर तुम्ही काम करा, तुम्ही लोकनेते आहात, तुम्ही म्हणजे लोकांचे प्रतिनिधी म्हणून काम करता आहात, तर मला वाटतं लोकांना विचारून ते केलं ते जास्त बरं राहील. पण पहिली जी मागणी आहे ती म्हणजे अप्पर तहसील कार्यालय अश्वी ह्याच्याबद्दलची मागणी आहे. पण ह्याच ठिकाणी मी हेही सांगू इच्छित की आम्ही अश्वीच्या विरोधात नाही आहोत, आश्वी ही आमचा भागच आहे, पण त्या ठिकाणी होत असलेली जी जोडाजोड आहे ती अतिशय अविचारी आहे. त्यामुळे त्या गोष्टीवरती पुनर्विचार झालाच पाहिजे. आणि ज्या प्रकारे आधीचेही वक्ते बोलले की जो निर्णय झाला तेव्हा शासन जो काही निर्णय झाला त्याच्यावरती दस्तखत झालेले होते, आम्ही ते सगळं बघितलं. आता आमदार सांगत आहेत की तो निर्णय मागे झालेला आहे, पण त्याच्याबद्दलचं काही डॉक्युमेंटेशन किंवा गव्हर्नमेंटचं काही काम ते दाखवत नाहीयेत. जर झाला असेल, निर्णय मागे घेतलेला असेल, त्यांनी ते डॉक्युमेंट दाखवावेत आणि मग लोकांच्या विश्वासाबद्दल त्यांनी बोलावं. दुसरा जो मुद्दा ह्याच्यामध्ये आहे त्याच्यामध्ये नाशिक पुणे जी हा रेल्वे आहे ती संगमनेर मार्गे जावी हा एक प्रस्ताव आधी होता. तो प्रस्ताव बदलून भूसंपादन झालेला असतानाही प्रस्ताव बदलून पुन्हा आता तो शिर्डी करून वळवायचा एक घाट घातला जातोय. माझं म्हणणं हे आहे की नगर जिल्ह्यामध्ये जे चार पाच मुख्य स्टेशन्स आज आहेत, रेल्वे स्टेशन, शिर्डी आहे, श्रीरामपूर आहे, राहुरी वांबोरीजवळ रेल्वे स्टेशन आहे, आपल्या नगरमध्ये रेल्वे स्टेशन आहे, तर मग इथे ऑलरेडी असताना मग संगमनेरचं पुन्हा तिथे शिफ्ट करण्यात काय पॉईंट आहे? त्यासाठी इकडचा जो अकोल्याचा विभाग आहे किंवा डोंगराळ विभाग आहे त्याच्यासाठीही ते सोयीचं राहणार, त्यामुळे तो विचार झाला पाहिजे आणि पुन्हा जो आधीचा प्लॅन आहे तोच झाला पाहिजे, हे आमचा आग्रह आहे. आणि तिसरा म्हणजे संगमनेर जिल्ह्याच्या बाबतीतला जो आग्रह सातत्याने होता त्या मागणीला पण आम्ही इथे जोर देत आहोत. आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने पण या सगळ्या मागण्यांचा पाठिंबा देत आहोत.
ताई, एक महत्त्वाचा आणि शेवटचा प्रश्न विचारतो.
अ, खरं तर मी पहिल्या दिवसापासून बघतोय, अ, सुरुवातीला एक कृती समिती स्थापन झाली, नंतर काय झालं माहीत नाही, अचानक दुसरी कृती समिती रातोरात स्थापन झाली. तर अ, अशी काही गरज होती का, किंवा याच्यात काही श्रेयवादाचा मुद्दा येतोय, किंवा नक्की काय काय डोक्यात सुरू आहे? म्हणजे संगमनेरकरांच्या प्रश्नांपेक्षा राजकारण मोठं आहे की श्रेयवाद मोठा आहे, की याबाबत पुढे चालून काय होईल आणि या संदर्भात आपली काय भूमिका असेल?
नाही, मला असं वाटतं की जी सगळी सुरुवात जी खरं कोणी केली असेल या सगळ्या बाबतीत तर दत्ता ढगे आणि त्यांच्या सगळ्या सहकार्याने मिळून केली आणि आमच्यासारखी माणसं त्याला जोडली गेली. त्यांनी आम्हाला मुद्दा समजावून सांगितला, आम्हाला पटला, लोकांशी बोललो, आम्ही त्याच्यात सामील झालो. जी एक वेगळा ग्रुप उभा राहत होता त्यांच्याशीही ते बोललेले आहेत आणि मोकळेपणाने बोललेले आहेत की वेगळं करण्यापेक्षा, वेगळी चूल मांडण्यापेक्षा आपण एकत्र येऊ, ताकद वाढेल आणि त्याचा पुरेपूर फायदा त्यांनाही होणार आहे जे आत्ता विरोधी पक्षामध्ये आहेत आमच्यासोबत. पण ते न करता एक वेगळं काहीतरी करायचा जो प्रयत्न झाला तो मला वाटतं खेदजनक आहे आणि आपलीच ताकद आपण कुठेतरी पुन्हा विखुरितो आहोत ह्या पद्धतीचं ते, आणि असं राजकारण करत राहिलो तर मग आपल्याला पुढे याचा काहीच फायदा होणार नाही. त्यामुळे मला असं वाटतं अजूनही संधी गेलेली नाही, आपण सगळ्यांनी एकत्रितपणे काम करावं, ज्या युवकांनी पुढाकार घेतलाय त्यांना पाठिंबा द्यावा आणि सगळ्यांनी एकत्रितपणे त्याच्यात काम करावं असं माझी भूमिका आहे.
धन्यवाद ताई.